भारतमातेशी गद्दारी करणे काँग्रेसच्या रक्तातच, भाजप राम सातपुतेंचा आरोप. निवडणूक आयोगाचा आंबेडकरांना झटका, वंचितला लोकसभेत एक नाही तर तीन चिन्हे. भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या विरोधात आचारसंहिता भंगाची तक्रार, मोची समाजाला दिले आश्वासन. सोलापुरात वंचित यांच्या उमेदवारीमुळे मतांचे विभाजन टाळण्याचे काँग्रेससमोर आव्हान. शरद पवारांचा राजकीय टोला, कौन है मुन्ना म्हटले आणि दोन हजार चारचे लोकसभेचे वारं बदलले. सांगलीत नामांकित उषाकाल हॉस्पिटलकडून पंचवीस लाखांची खंडणीची मागणी, तीन जणांविरुद्ध गुन्हा. पुणेत अल्पवयीन मतिमंद मुलीवर लैंगिक अत्याचार व खून. पैठण तालुक्यातील बिडकीन येथे तीस वर्षाच्या युवकाचा उष्माघाताने मृत्यू. कात्रज पेट्रोल पंपावर रोकड लुटण्याच्या तयारीत चोरट्यांकडून कोयते जप्त. आणि सांगली महिलेवर अत्याचार करणाऱ्या दोन महापालिका कर्मचाऱ्यांना अटक.